आत्ता झालेत 11 वाजून 59 मिनिट. तर 12 वाजता आपल्याला विश करायचे म्हणून मी टाइम बघत बसली इथं. 1 मिनिट बाकी आहे अजून. तर जेव्हा 12 वाजतील आपण त्यांना विश करूया. 12 वाजलेले आहेत. Happy birthday, happy birthday,
Thank you,
happy birthday.
thank you.
<laughs> तर ते झोपेत आहेत. आता त्यांना उद्या परत विश करूया आपण आणि आत्तासाठी आपण पण झोपूया. गाडी थांबली आहे, 20 मिनिटचा ब्रेक आहे. तर आम्ही पण आलोय काहीतरी घ्यायला. कोल्ड ड्रिंक नाहीये वाटतो, आहे बंद दिसते. अरे काय, काहीच नाहीये. कोल्ड ड्रिंक वगैरे काहीतरी घ्यावं म्हणून आम्ही आलो तर पूर्ण रिकामच होतं तिथं, काहीच नव्हतं. आईस्क्रीम तरी दिसतंय. कुठलं? वेनिला, पिस्ता,
आताच खाल्लं.
कुल्फी. मेल्ट झालंय का ते? हा, पिघळलंय का?
नाही.
Birthday स्टार्ट झालाय या कुल्फीनी यांचा. Happy birthday. बर्थडेचं गिफ्ट तुमच्या. Happy birthday, happy birthday. आजच्या ब्लॉग मध्ये मी किती वेळेस म्हणणार आहे की हॅपी Birthday, happy birthday. छान आहे. आज मिळणार आहे गाडी. गाडीसाठी हार घ्यायचे होते म्हणून इथे थांबलोय. छान वाटतोय. तर आता रात्री निघालोय आम्ही स्कूटीवर. आमची लॉंग ड्राईव्ह चालू आहे. मंदिरात जाऊन आलो आणि आता असंच फिरतोय बाहेर. तर खूप भारी वाटेल. तुम्हाला कसं वाटेल? आणि मेन म्हणजे वाहनं नाहीत, काय नाही, आपलाच रस्ता असल्यासारखं झालंय. डिनर तर आमचं झालं होतं बाहेर Family सोबत. तर मग आज यांना Pizza खायची इच्छा होती. तर मग आज त्यांचा दिवस आहे, तर सगळं त्यांच्या मनानुसार चालू आहे. तर Pizza खायला आलोय आता इकडे डॉमिनोजला. चलो, माझ्यासाठी उघडतंय दार. <laughs> चला आले. <laughs> सेलिब्रेशन. Pizza वरतीच आपण ना त्यांच्यासाठी हॅपी Birthday असं लिहूया.
Happy birthday Arjun. याच्यावरती फक्त आपण असं छान मोठं हार्ट काढूया. यावरती त्यांच्यासाठी स्माइली काढूया. इथं स्माइली आहे तुमच्यासाठी. हे इथं असं लिहिलंय HBD म्हणजे हॅपी बर्थडे आणि इथं हार्ट काढले आणि इथं हे असं मोठं हार्ट काढले.